आपण जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका ह्या नुकत्याच पार पडलेल्या आहेत. अशातच महाराष्ट्राचं ज्या लक्ष लागलं होतं, जो विधानसभा मतदारसंघ होता तो म्हणजे मातृतीर्थ जिल्ह्यातील बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा ही एक अशी विधानसभा होती की संपूर्ण महाराष्ट्राचं या विधानसभेवर लक्ष लागून होतं. या विधानसभेत खरंच बदल पाहायला मिळाला आहे. महायुतीला टक्कर देत महाविकास आघाडीचे आमदार सिद्धार्थ खरात हे आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत, स्वतः बोलण्यासाठी हजर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकंदरीत त्यांनी काल अधिकारी यांचा आढावा बैठक सुद्धा घेतलेली आहे आणि त्याच अनुषंगाने पत्रकार परिषद सुद्धा झालेली आहे. आणि विजय मिरवणुकीच्या दिवशी जो राडा झाला त्या संदर्भात सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. साहेब, काय सांगाल, महायुतीला टक्कर देत आपण या ठिकाणी मोठा संघर्षच करावा लागला. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून हा जिल्हा ओळखला जातो, त्यातच प्रतापगड असं सुद्धा या जिल्ह्याचं संबोधले जाते आणि या प्रतापगडाला कुठंतरी खिंडार आपण पाडलेली आहे आणि विजयाची मोहर या ठिकाणी झोपवली. काय सांगाल?
जय महाराष्ट्र. ही खरी गोष्ट आहे की गेली 15 वर्ष आणि त्यापूर्वीचे 15 वर्ष, 30 वर्ष हा जो म्हणजे गड आहे अभेद्य राहिलेला आहे. 30 वर्षानंतर माझ्यासारख्या नवख्या एका कार्यकर्ता या ठिकाणी आला आणि 3 महिन्यामध्ये हा गड आम्ही सर करू शकलो. या सगळ्याचं क्रेडिट्स जे आहे, याचं श्रेय जे आहे ते या मतदारसंघातील सर्व जनतेला मी देतो. हा विजय माझा नसून हा सर्व जनतेचा विजय आहे. त्याचबरोबर हा विजय खेचून आणण्यासाठी महाविकास आघाडीतील जे घटक पक्ष आहेत आणि त्यांचे जे या ठिकाणी प्रमुख नेते आहेत ते, तसेच आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील जे काही प्रमुख नेते आहेत, या ठिकाणचे तरुण आणि तडफदार नेते आहेत, त्या सगळ्यांचा या व्यतिरिक्त जे समाज माध्यम आहेत, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे आणि माझ्यावरती प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रेम करणाऱ्या सगळ्याच लोकांनी हा घडवून आणलेला विजय आहे.
सर, आपण जर बघितलं तर आपला विजय होताच, आपण लगेच कामाला लागला. याची आज कालच असं कळालं की आपण अधिकाऱ्यांची सुद्धा आढावा बैठक बोलवली, त्यानंतर पत्रकार परिषद घेतली. काय मुद्दे होते?
असं आहे की आम्हाला असं वाटलं होतं की महाविकास आघाडीचं शासन महाराष्ट्रामध्ये म्हणजे येईल आणि आमचं राज्य येईल, परंतु तसं घडलं नाही.
दुर्दैवानं महायुतीचं जे सरकार आहे ते आता येत आहे, परंतु ते महायुतीचं सरकार स्थापन होण्यासाठी बराच कालावधी लागत आहे. आमचा जो आमदार म्हणून जो काही शपथविधी वगैरे आहे तो सुद्धा अद्याप झालेला नाही. मी मुंबईला जाऊन आलो, परंतु ज्या दिवशी माननीय मुख्यमंत्री आणि बाकी मंत्रिमंडळाचा शपथविधी होईल त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आमचा शपथविधी होणार आहे आणि यासाठी जो वेळ लागणार आहे, कालावधी जातो आहे, त्यामुळं एकीकडं माझा विजय झाल्यानंतर जो सत्कार समारंभ चालू आहे, परंतु प्रत्यक्षात हे सगळं चालू असताना समांतररित्या मी या मतदारसंघामध्ये असलेल्या जे जे विभाग आहेत, जवळपास 40 विभाग या ठिकाणी आहेत, तर त्या विभागाचा आढावा घ्यायला मी सुरुवात केली आहे. एक तोंडओळख म्हणून मी काल सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, जलजीवन योजना तसेच महावितरण या विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि सर्व प्रश्न समजून घेतले, माहिती घेतली, अधिकाऱ्यांशी संवाद केला आणि त्यानंतर त्यांना सूचना दिल्या. जे काही बजेट आहे या मेहकर मतदारसंघाचा बॅकलॉग पाहता ते बजेट अतिशय अपूर्ण स्वरूपात आलेलं आहे. जे विकासाचा ढोल कागदावरती या ठिकाणी बजावण्यात आला होता, वाजवला होता, एवढा निधी आणला आणि तेवढा निधी आणला, प्रत्यक्षात मी आढावा घेतला तेव्हा जो आपल्या मतदारसंघाचा जो बॅकलॉग आहे, जो विकासाचा बॅकलॉग आहे, त्याच्या तुलनेत अजिबात तो निधी नाही आहे. आज रोजी जो निधी आपल्या मतदारसंघामध्ये आहे, अशा जर पद्धतीनं जर आपण विकास करू लागलो तर हा आणखी 5-25 वर्ष सुद्धा आपलं काही होणार नाही. आणि म्हणून 5 ते 10 पट विकासाचा जो ओघ आहे, जो निधी आहे, तो सगळ्या विभागामध्ये आपल्याला आणावा लागणार आहे आणि जे रखडलेलं ठप्प झालेले जे कामं आहेत ते सुरू करावे लागणार आहेत. आणि या संदर्भामध्ये मी त्यांना अशा सूचना दिल्या की सगळे जे प्लॅन आहेत तुमचे, कारण आता पुढच्या वर्षाचं जे बजेट असतं त्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. फेब्रुवारीच्या आत ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईल. त्यासाठी या प्रत्येक विभागाकडून, प्रत्येक फील्डकडून याचा आढावा होतो, त्याची ॲनालिसिस होतं आणि त्यानंतर मागण्या जातात. त्या मागण्याच मुळात जोरकसपणाने कराव्यात अशा प्रकारचे मी आदेश आमच्या अधिकाऱ्यांना दिले. त्याचबरोबर आमचे जे काही पदाधिकारी आहेत मी त्यांच्या समवेत तसेच जनता दरबार जो आहे तो मी लोणार आणि मेहकर या ठिकाणी घेऊन ज्याला कुणाला काही सूचना करायच्या असतील, ज्याला कुणाला काही नवीन योजना आणायच्या असतील, कामं सुचवायची असतील, ती जनता दरबारामध्ये आलेल्या सगळ्या सूचनांचा एकत्रित आम्ही गोषवारा करू आणि त्यानुसार पुन्हा आमचे बजेटचे प्लॅन आहेत, बजेटचे मागण्या आहेत त्या महाराष्ट्र शासनाला सादर करण्यात येईल. यांच्या मागण्या गेल्या, तो निधी कसा आणायचा तो त्या मागण्या आहेत आणि मग मी आहे, काही अडचण नाही.
आपण जर बघितलं तर आपण प्रचारादरम्यान म्हटलं बऱ्याच वेळेस असं आपण म्हटलेलं आहे की हा 4,500 कोटी रुपये निधी जो आहे हा कागदावरच आहे. काल तुम्ही अधिकाऱ्यांची बैठक घेतली, यामधून तुम्हाला काय निष्कर्ष झाले? खरंच हा कागदावरच आहे की हा झालेला भ्रष्टाचार म्हणता येईल काय?
नाही, निधीचे काही आकडे कागदावरच दिसत आहेत. कागदावर यासाठी की कामच सुरू झालेलं नाही आणि तो निधी खर्चही झालेला नाही. बऱ्याच ठिकाणी तर NOC मिळालेले नाही. काही ग्रामपंचायतींनी काही रस्ते अडवलेले आहेत. आता उदाहरणार्थ महावितरणचे जे काही सबस्टेशन मंजूर झाले आहेत, 6 सबस्टेशन आहे, त्यातलं एकही सबस्टेशन सुरू नाही. बरं, सुरू नाही तर नाही, त्यांचे जे काही शासकीय जमीन त्यांनी मागितलेली सबस्टेशनला 1 एकर सर्वसाधारण लागतं, ती 1 एकर शासकीय जमीन मिळवून घेण्याचे प्रस्ताव एक एक वर्ष कलेक्टरकडे पडलेले आहेत. हा असा विकास आहे, हे असं पाठपुरावा इथला. त्यामुळं हे सगळं जे काही आहे तो जो स्पीड असतो काम करण्याचा तो अजिबात नव्हता. एक तर कामं कागदावरच आहेत आणि त्याच्यामुळं बरीचशी कामं हे कुठल्या ना कुठल्या स्तरावर अडकलेली आहेत. त्यामुळं जी कामं अडकली आहेत, जी कामं आहेत प्रेझेंट करंटमध्ये जी कामं आहेत ती पटकन करून घ्यायची. ती करण्यासाठी ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या निस्तारायच्या, ती कामं सुरू करायची. जो निधी आहे तो पूर्णपणाने खर्च करून घेऊत आम्ही. यासाठी सगळ्या अधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर याच्यापेक्षा 5 ते 10 पट निधी या मतदारसंघामध्ये लागणार आहे, तेव्हा कुठं हा बॅकलॉग होणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ पानंद रस्ते झालेले नाही, शेतरस्ते झालेले नाही आणि जलजीवनची कामं तर अक्षरशः ठप्प होऊन पडलेले आहेत. म्हणजे जलजीवनचा तर हा म्हणजे हे प्रकरणच वेगळं आहे. त्यामुळे हे सगळे कामं ठप्प झालेले, हे सगळे कामं गतिमान करावं लागणार आहे आणि ते सगळे ही प्रक्रिया गतिमानतेनं राबवण्यासाठी मी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
तुम्हाला असं म्हणायचं की मागच्या जे आता माजी आमदार आहेत यांना हा सगळा बॅकलॉग भरून काढण्यासाठी अपयश आलं?
मी नेहमी म्हणतो की हे 15 वर्ष <laughs> राहिले, आता मला टीका नाही करायची, कारण टीका करण्याचे आता आरोप प्रत्यारोप करण्याचे दिवस आमचे संपलेले आहेत. पण ती खरी गोष्ट आहे की 15 वर्ष हा मतदारसंघ खूपच मागे राहिलेला आहे. 15 वर्ष नाही तर हा खरंच म्हणजे 50-50 वर्ष हा मतदारसंघ मागे गेलेला आहे. यांनी जर वेळेच्या वेळी जे काही प्रश्न सोडवले असते, या ठिकाणी MIDC आली असती, पर्यटन आलं असतं, उद्योगाचे अनेक उपकेंद्र या ठिकाणी उभे राहिले असते, शैक्षणिक केंद्र आले असते, एज्युकेशनल हब या ठिकाणी झालं असतं, मोठी बाजारपेठ झाली असती, व्यावसायिक उभे राहिले असते, विद्यार्थी रोजगार जे साठी वनवन भटकतायत ते बाहेर गेले नसते, हे सगळे प्रश्न सुटले असते ना. आज काय आहे, शेतकरी वाऱ्यावर आहे, पोरं वाऱ्यावर आहेत, रोजगार आणि यांना काही हवाल दिले सगळी अवस्था. त्यामुळं या सगळ्याचा सर्वंकष आढावा घेऊन एकत्रितपणानं या सगळ्याचा म्हणजे त्याचं सिंक्रोनाइज मी करणार आहे आणि याला एक व्यापक अर्थानं याची मी अंमलबजावणी करणार आहे. प्लॅनिंग नियोजन करणार आहे आणि नियोजन करून त्याची अंमलबजावणी पण करण्याचं ठरवलेलं आहे.
मागच्या काळात साहेब आपण जर बघितलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि या ठिकाणचं बसस्टँड, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विषयी अनेक शिवसैनिकांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली होती महायुतीतल्या, तशा वृत्तपत्रात बातमी प्रकाशित झालेला आहे. कुठेतरी हा अपवाद आहे का की छत्रपती शिवाजी महाराजांचाच जे स्मारक उभं व्हायला पाहिजे होतं, पुतळा उभा व्हायला पाहिजे, जी अस्मिता जुळलेली आहे, हेच कुठेतरी बॅकला मागं पडल्यासारखं वाटतंय का?
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर त्यांना बाजूला ठेवून आपण एक पाऊल सुद्धा टाकू शकत नाही. आणि मेहकर नगरीमध्ये 5 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचं खुद्द स्मारक अडकलेलं आहे. हे कशामुळे अडकलेलं आहे, का अडकलेलं आहे, कोण याच्यामध्ये इंटरेस्टेड आहे, कोणी याच्यामध्ये खोडा घातलेला आहे, या सगळ्याची मी चौकशी करणार आहे. आणि चौकशी करून मी दुधाचं दूध आणि पाणी केल्याशिवाय राहणार नाही, कारण मी सगळं सहन करेन, परंतु महापुरुषांच्यावर जो काही त्यांच्या आडून जो काही महाराष्ट्रात आणि इव्हन या मेहकरमध्ये जर काही घडलं असेल तर मी त्याचा एक प्रकारचा हिशोब करणार आहे.
साहेब, आपण प्रशासकीय यंत्रणेमध्ये राहिलेले आहे. शिवसेनेची एकल हाती सत्ता 30 वर्ष इथं होती. काय वाटते बरं या मतदारसंघासाठी, काय या 30 वर्षात या मतदारसंघाचा नक्षा बदलायला पाहिजे होता? पर्यटन स्थळ लोणार इथं खूप मोठं आहे, जागतिक लेवलचं पर्यटन स्थळ आहे. कसा या मतदारसंघाचा विकास व्हायला पाहिजे होता असं तुम्हाला वाटतं?
मी नेहमी म्हणत असतो की गवताचे पाते जेव्हा भाले होतात तेव्हा म्हणजे जे गवत मलूल असतं, मऊ असतं किंवा त्याला अस्तित्वच नव्हतं, पण जेव्हा गवताचे पाते भाले होतात म्हणजे काय होतात, ते उभे राहतात, टरारून उभे राहतात. शेवटी या भागातला जो विकास आहे तो काय पुण्या मुंबईचे माणसं येऊन करणार आहेत का? नाही, ते कोण करणार आहेत? इथलीच माणसं करणार आहेत. म्हणून इथल्या माणसाच्या अंगामध्ये आत्मबळ भरणे, त्यांना प्रवृत्त करणे, जो सर्वसामान्य माणूस आहे, जो आज स्वतःला तो त्याचं स्वत्व हरून बसवलेलं आहे, त्याला आत्मविश्वास देणे, त्याला उद्योगधंद्यामध्ये प्रवृत्त करणे, जे मुलं आहेत त्यांना अतिशय महत्वाकांक्षी शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं पादाक्रांत कसं करता येईल ते पाहणे, त्यासाठी एज्युकेशनल हब या ठिकाणी निर्माण होणे, अभियांत्रिकी आहे, रोजगाराच्या सगळ्या जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहे, शिक्षणाच्या संदर्भामध्ये हे सगळं करता येईल आपल्याला. या व्यतिरिक्त रोजगाराच्या संध्यासाठीच्या जे काही MIDC आहे ती या ठिकाणी आणायला पाहिजे होती, ती आली नाही. आणि म्हणून कृषीवर आधारित पूरक व्यवसाय जे आहेत ते मेहकर शहरामध्ये उभे झाले नाही. आणि इथे MIDC आली, तुम्हाला माहिती आहे, MIDC निव्वळ कागदावर आहे, निव्वळ निव्वळ म्हणजे अक्षरशः ती कागदावरच आहे, एकही उद्योग या ठिकाणी आलेला नाही. आणि म्हणून मी जेव्हा निवड झाली, मी सत्कार स्वीकारत असताना दुसरीकडे मी उद्योग विभागाशी संपर्क साधून आमच्या काही अधिकारी मित्रांना या संदर्भामध्ये जे कोणी इन्व्हेस्टर्स आहेत, जे महाराष्ट्रात आहेत, काही देशामध्ये आहेत किंवा जे काही बाहेर आहेत, त्या इन्व्हेस्टर सोबत आमच्या भागातील या भौगोलिक भागामध्ये जे काही उत्पादन होतं त्या उत्पादनावर आधारित प्रक्रिया केंद्र किंवा नवीन सीड्स आहेत आपल्याकडे, बी बियाणं हे आहे, किंवा फळामध्ये फळफळावळ कोणती लागवड करायची हे असं ठरवून त्याप्रमाणे इथे पूरक प्रोग्राम द्यावा लागणार आहे. दुधाचा जो प्रोग्राम आहे तो आपल्याला या ठिकाणी शीतकेंद्र उभे करायला लागतील, MCC plant या ठिकाणी उभे करायला लागतील, दुधाळ गाईचं वाटप या ठिकाणी करून श्वेत क्रांती सुद्धा आपल्याला या ठिकाणी करता येईल. माझा दुधामध्ये चांगला अनुभव आहे आणि मी त्याच्यामध्ये चांगलं यश पण संपादन केलेलं आहे. दुधामध्ये सुद्धा मी या भागामध्ये श्वेत क्रांती निर्माण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. बरेच माझ्या मनामध्ये आराखडे आहेत, काही प्लॅन आहेत, काही योजना आहेत, त्या सगळ्याचा निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये त्याचा मी वापर करणार आहे. आणि या भागामध्ये मी जे काही पाहिलेलं स्वप्न आहे आणि मी जे काही कमिटमेंट केलेलं आहे ते कमिटमेंट पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये लोणारचा विकास केल्याशिवाय राहणार नाही आणि मेहकरचा विकास केल्याशिवाय राहणार नाही आणि लोणारचं पर्यटन स्थळ लोणावळ्याप्रमाणे डेव्हलप केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे मेहकरचं औद्योगिक केंद्र आणि लोणारचं लोणावळा पर्यटन केंद्र म्हणून मी निश्चितपणानं नावारूपाला आणणार आहे.
साहेब, आपण जर बघितलं तर या मतदारसंघातील प्रवासी निवाऱ्याची खूप दयनीय अवस्था आहे. मला वाटते लोकप्रतिनिधीसाठी वार्षिक 5 कोटी निधी येतो, त्यामधून हे सगळे कामं केले जातात. आपण जर बघितलं तर प्रत्येक गावासाठी प्रवासी निवारा हा अति महत्त्वाचा आहे. प्रवासी निवारा महत्त्वाची दुवा ठरते. मात्र मेहकर शहरामधलेच प्रवासी निवारे गायब झालेले आहेत. आपण जर बघितलं तर जानेफळ रोड हा शेगाव मार्ग जातो, त्या ठिकाणी भक्तगण सुद्धा असतात, त्या ठिकाणी प्रवासी निवारा नाही. खरंच ही दुर्दैवी बाब आहे. प्रवाशांना आजही रोडवर थांबावं लागते. यासाठी आपलं काय
मी निश्चितपणे तुम्ही बोलताय ती खरोखर दुःखदायक आणि क्लेशदायक बाब आहे. प्रवासी निवारे, निवारा नाही तर निवारे आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी करण्यासाठी पण मी प्रयत्न करतो. या संदर्भामध्ये आता कसं आहे, सरकार आमचं महायुतीचं असल्यामुळं मी त्यांच्याकडे विनंती करीन, काय करायचं ते मी करीन, पण या सगळ्या प्रश्नांना मी हात घालून हा सुद्धा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
प्रयत्न? साहेब, आपण विजय झाला त्यावेळेस खूप मोठा या मेहकरमध्ये एक राडा झालेला आहे. आपण मिरवणूक सुद्धा काढू शकलो नाही, आपण परत गेलेले आहे. हा वाद एकत्रित पेटायचं काय कारण असू शकते, काय सांग?
खरं तर बघा, तुम्हाला माहिती आहे की मेहकरमध्ये गेल्या 30 वर्षानंतर प्रथमतः दुसरा म्हणजे जो उमेदवार आहे माझ्यासारखा नवखा उमेदवार या ठिकाणी अतिशय प्रचंड मतं घेऊन या ठिकाणी विजयी झालेला आहे. त्यामुळं 30 वर्षाची जी एक प्रकारची जी खतखत होती, एक प्रकारची उत्सुकता होती, मी त्याला खतखत नाही म्हणायचं, चुकीचा शब्द गेला माझा, जी काही उत्सुकता होती ती लोकांमध्ये निश्चितपणानं वाढली होती. आणि आपला उमेदवार विजयी झाल्यामुळे, विजयी झाल्यानंतर प्रत्येकाला तो विजयोत्सव साजरा करण्याची मनामध्ये येणं साहजिकच आहे ना. त्यामुळं मी जेव्हा बाहेर आलो, विजयी होऊन जेव्हा बाहेर आलो, त्यावेळी हजारो म्हणजे अक्षरशः 5 ते 7 हजार लोकांचा जनसमुदाय माझ्या विजयासाठी हर्षोल्लसित होऊन त्या ठिकाणी स्वागत करण्यासाठी उभा होता. मी जेव्हा बाहेर आल्यानंतर मला असं वाटलं की आपल्याला आता विजयी स्वरूपामध्ये आपल्या कार्यालयापर्यंत जाऊ, परंतु पोलिसांची कुमूक त्या ठिकाणी आली आणि त्यांनी मला विनंती केली की साहेब, खूप मोठी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि समोर पुढे रस्ता अडवलेला आहे आणि काही जे काही पराभूत उमेदवाराचे कार्यकर्ते खूप आक्रमक झालेले आहेत आणि या ठिकाणी काही होऊ शकतं, दंगल होऊ शकतं. माझा पोलीस अधिकाऱ्यांना सवाल होता की विजयी मी झालेलो आहे, विजयाची संदर्भामध्ये जो काही हर्ष जो झालेला तो माझ्या कार्यकर्त्यांना होणं साहजिकच आहे आणि त्यामुळं माझ्याबरोबर तर आम्ही सरळ सरळ मिरवणूक काढू आणि कार्यालयावर जाऊन ती विसर्जित करू, सरळ सरळ माझी त्यांना विनंती होती. परंतु त्यांनी सांगितलं की असं करता येणार नाही, तुम्हाला डीजे लावता येणार नाही, तुम्हाला ढोल ताशे लावता येणार नाही, तुम्हाला आवाज करता येणार नाही, घोषणा करता येणार नाही. एक प्रकारची दडपशाही म्हणजे दबावाचं जे तंत्र त्या ठिकाणी पण माझ्यावरती त्यांनी उगारलं. परंतु त्या दिवशी मी विजयी झालो होतो, या मतदारसंघाचा कौल आपल्या बाजूने आला होता, त्यामुळं एक सामंजस्याची भूमिका मी घेतली आणि त्यांना सांगितलं की आम्ही डीजे लावणार नाही, अक्षरशः आम्ही काही बँड सुद्धा लावणार नाही, आम्ही फक्त घोषणा देत जे कार्यकर्ते त्यांच्या आनंदाला आपण कुठेतरी वाट मोकळी करून दिली पाहिजे म्हणून सरळ रस्त्याने आम्ही कार्यालयावर जाऊन थांबतो. तरी सुद्धा पोलिसांनी आम्हाला मनाई केली आणि सांगितलं की तसं करता येणार नाही. तरी मग आम्ही शांततेने त्या ठिकाणी निघालो. पुढे जातो तर याने सगळ्यांनी तो रस्ता अक्षरशः बंद केला होता. पोलिसांनी त्याही वेळेस आम्हाला विनंती केली की जाऊ नका, पण आमचे कार्यकर्ते ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हते. काही लोक आमच्या अक्षरशः गाड्याच्या समोर आडवे पडले की कोणत्याही परिस्थितीत जायचं तर तेथूनच जायचं, कारण आम्ही यावेळेस ऐकणार नाही, यांचा खूप वगैरे वगैरे आणि खूप दहशत आणि दबाव ठेवलेला आहे. परंतु मी सामंजस्याची एक भूमिका घेतली, कारण मला माहिती होतं की दंगल होणार आहे आणि दंगल जर झाली असती तर 200-300 कार्यकर्ते त्या बाजूचे आणि 100-150 कार्यकर्ते का होईना या बाजूचे जखमी झाले असते आणि एकमेकावरती पोलीस केसेस झाले असत्या, आरोप झाले असत्या. 148, 149, 153, 323, 327, 307 झाला असता, काही झालं असतं. हे मला कलमच दिसायला लागले माझ्या डोळ्यासमोर पोलिसांची. ही कलमं दिसली आणि मी म्हटलं की हे असं योग्य होणार नाही आणि मी उभं राहून माझ्या लोकांना विनंती केली पोलिसांना सहकार्य करू आणि त्यानंतर मी स्वतःहून नम्रता घेऊन आमचा एकही कार्यकर्ता त्या दिवशी थांबायला तयार नव्हता.
एकास दोन करू आणि जशास तसं ठोशास ठोसा उत्तर देऊ, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली होती. पण मी त्यांच्या हातापाया पडलो, त्यांना विनंती करून मी तो मार्ग वळवला आणि दुसऱ्या आड मार्गानं आम्ही अक्षरशः त्या ठिकाणी आमच्या कार्यालयावरती गेलो. असं आहे की विजयी झाल्यानंतर विजयाचा उत्सव साजरा करू, म्हणजे विजयाचा उत्सवही साजरा न करता एक प्रकारे विजय पचवण्याची शक्ती आमच्यामध्ये आहे. पराभूत झालेल्या लोकांनी पराभव सुद्धा पचवण्याचं शिकलं पाहिजे, कारण पराभूत झाल्यानंतरही त्यांनी जो उन्माद केला आणि जे काही दहशतीचं आणि दंगलीचं वातावरण निर्माण केलं, हे त्यांचे संस्कार आहेत, हे चुकीचं आहे. आणि ही महाराष्ट्राची भूमी संतांची आहे, महापुरुषांची भूमी आहे आणि ते संस्कार या भूमीमध्ये सुद्धा आहेत. हे संस्कार जरा शिका तुम्ही, हेच मला त्यांना सांगायचं आहे.
त्यांचं म्हणणं आहे साहेब की वादाची सुरुवात आपल्याकडून झाली.
आम्ही कोणत्याही स्वरूपात वाद केलेला नाही, कुणीही वाद केलेला नाही. हा जिंकल्यानंतर थोडासा एखाद्या वेळेस विजयी आविर्भाव कुणाच्याकडून गेला असेल, माझ्याकडून तर जाणे शक्यच नाही, पण आमच्या एखाद्या कार्यकर्त्यांच्याकडून गेला तर त्याचा एवढा त्यांनी बाऊ करण्याचं काही कारण नव्हतं. शेवटी जो विजयी झाला असतो त्याचा साहजिक आहे ना, पराभूत झालेल्या व्यक्तीने सुद्धा एक आत्मपरीक्षण करण्याचे तो दिवस असतो ऍक्च्युली. परंतु त्या ठिकाणी तोच आविर्भाव, तीच दहशत, तेच वातावरण निर्माण करायचं आणि तुम्हाला पाहून घेऊन दाखवून देऊ, ही जी वृत्ती आहे ती मला असं वाटतं की एक सुसंस्कृतपणाला शोभत नाही. मी या संदर्भात काही बोलणार नाही. त्यांना जसं वाटलं ते तसे वागले, आम्हाला जे रुचलं पटलं ते आम्ही तसं वागलो. हा प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या संस्काराचा भाग आहे, इतकंच मी म्हणेन. नाही, शहाणपणाचा काय, मी कोणाला शहाणपणा शिकवण्यासाठी आलेलोच नाही. जे लोकमत आहे, जर शहाणपणा शिकवायला गेलो असतो लोकमत कशाला आलं असतं माझ्याकडे? आणि तुमच्याकडे जे काही 15-30 वर्षाचं लोकमत होतं ते तुमच्याकडून सरकलंच नसतं ना. असं आहे ना की लोक अतिशय हुशार असतात, लोकांना योग्य आणि अयोग्य, सत्य आणि असत्य याची पूर्ण कल्पना असते. इतकंच आहे, त्यांना व्हॉइस नसतो, बरोबर आहे. पण लोक मात्र व्यवस्थित निर्णय घेतात, त्यांना सगळं समजतं. म्हणून मतदारांना राजा म्हणतात. तो मतदार राजा आहे, त्या राजाने बरोबर ओळखलेलं आहे आणि ज्याच्या पारड्यात मतदान करायचं, ज्याला आशीर्वाद द्यायचे त्यांनी ते दिलेले आहेत.
शेवटचा प्रश्न साहेब, आता आपण आमदार झाले, कामाला सुद्धा लागले, गावोगावी आपले सत्कार होत आहेत, खरंच कसा हा आनंद कसा वाटतो, काय सांगाल नेमकं जनतेला?
खरं सांगतो, 3 महिन्या 4 महिन्यापूर्वी मी मंत्रालयात अधिकारी म्हणून बसलो होतो आणि त्यानंतर जे काही मी प्रवास केला, 3 महिने खऱ्या अर्थानं मी या निवडणुकीमध्ये घातले.
या 3 महिन्यानंतर मी विधानसभेचा सदस्य म्हणून जनतेने मला आशीर्वाद दिलेले आहेत. एक वेगळ्या प्रकारची भावना माझ्या मनामध्ये आहे. या मेहकर लोणार भागातील जनतेनं जे माझ्यावर अपार आणि उदंड असं जे काही प्रेम केलं आणि जो काही मला गौरवास्पद हा जो काही विजय त्यांनी मिळवून दिला, त्याबद्दल मी हे विजयाचं श्रेय जे आहे ते त्यांनाच देतो आणि त्यांचे आभार न मानता मी त्यांच्या ऋणातच राहू इच्छितो. कारण आभार मानून हे फक्त शब्दांची हे होईल फक्त फार फार तर, पण मी या जनतेच्या ऋणामध्येच राहणार आहे यापुढे आणि त्यांचे ऋण फेडण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करणार आहे.
नक्कीच, तर हे होते नवनिर्वाचित आमदार सिद्धार्थ खरात, जनतेच्या मनातला आमदार आणि विकासाला चालना देणारा आमदार असंच म्हणता येईल.